शारदा रँकर्स पॉईंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉईंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. सिद्धार्थ पॉलिटेक्निकच्या विद्यार्थ्यांचे उन्हाळी दोन हजार पंचवीसच्या परीक्षेत घवघवीत यश. महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळ, मुंबई, M S B T E यांच्या वतीने पदविका अभ्यासक्रमाच्या घेण्यात आलेल्या उन्हाळी परीक्षा दोन हजार पंचवीसमध्ये सिद्धार्थ पॉलिटेक्निकच्या विद्यार्थ्यांचे नेत्रदीपक यश. कॉलेजचा एकूण निकाल एक्क्याऐंशी टक्के लागला आहे. यात कॉलेजमध्ये प्रथम क्रमांक येण्याचा बहुमान कुमारी भोई योगिता पंच्याऐंशी पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के हिने मिळवला आहे. विभागानुसार निकाल पुढीलप्रमाणे. प्रथम वर्ष कुमारी वेदिका खोत त्र्याऐंशी पॉईंट त्रेपन्न टक्के, कुमारी रेणुका बजंत्री एक्क्याऐंशी पॉईंट त्रेपन्न टक्के, कुमारी कविता तोरणे ऐंशी पॉईंट बारा टक्के. द्वितीय वर्ष सिव्हिल अरुण लोखंडे शहात्तर पॉईंट बावीस टक्के, सचिन मुदेगोल सत्तर पॉईंट शहा छप्पन्न टक्के, रोहित सौदे चौसष्ट पॉईंट चव्वेचाळीस टक्के. द्वितीय वर्ष कॉम्प्युटर योगिता भोई पंच्याऐंशी पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के, सिद्धी चव्हाण पंच्याऐंशी पॉईंट पासष्ट टक्के, मानसी गुरव चौऱ्याऐंशी पॉईंट बारा टक्के. द्वितीय वर्ष इलेक्ट्रिकल सुष्मिता मेहत्रे पंच्याहत्तर टक्के, राहुल सरगर सत्तर पॉईंट एकाहत्तर टक्के, प्रवीण साळुंके सदुसष्ट पॉईंट पासष्ट टक्के. द्वितीय वर्ष मेकॅनिकल अथर्व पवार अठ्ठ्याहत्तर पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के, आदित्य घाडगे बहात्तर पॉईंट तेहतीस टक्के, खांडेकर अद्वित एकाहत्तर पॉईंट सदुसष्ट टक्के. द्वितीय वर्ष सिव्हिल रफिक जादगार बहात्तर पॉईंट पाच टक्के. तृतीय वर्ष कॉम्प्युटर अक्षता ओलेकर पंच्याऐंशी पॉईंट चौदा टक्के, प्रणाली कदम चौऱ्याऐंशी पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के, तनुजा पाटील एक्क्याऐंशी पॉईंट सहासष्ट टक्के. तृतीय वर्ष इलेक्ट्रिकल मानतेश धूप बहात्तर पॉईंट त्रेसष्ट टक्के, राहुल कोळेकर एकाहत्तर पॉईंट त्रेसष्ट टक्के, प्रवीण मुचंडी एकाहत्तर पॉईंट पन्नास टक्के. तृतीय वर्ष मेकॅनिकल महेश तुळजानावर शहात्तर पॉईंट बावीस टक्के. सर्व यशस्वी व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे चेअरमन डॉक्टर सौ वैशाली सनमडीकर, संस्थेचे सचिव डॉक्टर कैलास सनमडीकर, उपाध्यक्ष विशाल जाधव, संस्थेचे चेअरमन श्री भारत साबळे, सर्व संस्थेचे संचालक, पदाधिकारी यांनी कौतुक केले. त्यांना प्राचार्य सौ रेणुका वाघोली, विभाग प्रमुख श्री इराप्पा पुजारी, श्री करण सिंग राजपूत, श्री प्रकाश कारकल, हरीश साळुंके यांच्यासह डॉन अकॅडमिक इन्चार्ज श्री संजय बाबर, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्याकडून मोलाचे मार्गदर्शन व प्रेरणा मिळाली. सर्वांनी त्यांचे अभिनंदन केले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.